अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. तू खूप दुःखी आहे. टेन्शन, अडचणी, संकट तुझे पाठ सोडत नाही. कुणी येतं आणि दुःख देऊन जातं. कामाच्या ठिकाणी तुला खूप जास्त तेथील लोक त्रास देतात, आजूबाजूवाले टोमणे मारतात. अशा बऱ्याच गोष्टी, बऱ्याच अडचणी तुझ्या आयुष्यात तुला त्रास देत असतात. पण घाबरू नकोस, कारण असा आपल्या चॅनलवरील सर्वात महत्त्वाचा आणि शक्तिशाली व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. पण जर तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलास आणि हे शांततापूर्व ठिकाणी ऐकले तर येत्या 3 दिवसात नक्कीच तुला अनुभव येऊ शकतो. पण तुला हा संदेश व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. आणि ज्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकता मधून स्किप करायचा असेल तर मी विनंती करतो की तुम्ही हा व्हिडिओ आता दुर्लक्ष करू शकता. विश्वास ठेवा, झोपण्यापूर्वी केलेला हा संकल्प तुमचे भाग्य कायमचे बदलू शकतो. त्यामुळे कृपया हे सर्व शेवटपर्यंत ऐकून जाणून घ्या. या व्हिडिओमध्ये रमून जाण्यापूर्वी तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये परमेश्वराची शक्ती माझ्यावर आहे, श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. आणि आता हा सर्वात मोठा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा. आपल्या नात्यामध्ये जसं जसं आपण सराव करत जातो की लोकांचे वर्तन आणि त्यांचे वाईट शब्द याचा आपल्या परिस्थितीवर, आपल्या शरीरावर कोणताच प्रभाव पडत नाही. आपली परिस्थिती आपली निवड आहे. त्यामुळे समोरची व्यक्ती कितीही चुकीचा व्यवहार करू देत तू माझं मन शांत ठेवावं. आपण आपलं मन स्थिर ठेवून त्यांना आशीर्वाद पाठवावं. जेव्हा दोघांपैकी कोणीतरी एक स्थिर मानतो, मन शांत ठेवतो, तेव्हा नात्यांमध्ये भांडणे होत नसतात. जेव्हा कोणी आपल्याशी गैरवर्तन करते तेव्हा त्या क्षणी गैरवर्तन करणाऱ्या व्यक्तींची ही सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की त्यांच्या मनात त्या क्षणी तो किंवा ती अगदी नाही त्या आम्हाला दुखवत नाही, तर ते स्वतः दुःखी आहेस असा त्याचा अर्थ होतो. ते तुम्हाला वेदना देत नाही, तर त्यांना स्वतःला काहीतरी वेदना होत आहेत म्हणून ते असे वागत आहे. कधी कधी आपल्याला हे लक्षात घेण्याची गरज असते की आपल्याला दुःख नसतात तर ते स्वतः कोणत्या तरी मोठ्या दुःखात असतात. बऱ्याच वेळा हे पाहणे फार कठीण वाटते, कारण त्यांचे वर्तन, आवाज वाढवण्यासाठी, ओळखण्याचे, खोटे बोलण्याचे प्रत्येक काम चुकीचे करण्याची असते. मग कधी कधी आपल्याला असं वाटतं की इतका आवाज चढवून का बोलत आहे, त्यांना नक्की कोणता दुःख असेल की ज्यांची वागणूक कशी आहे. दंग करणे, वर्चस्व गाजवणे ही त्यांची वेदना आहे. पण आपण त्यांच्या भावनिक संसर्ग घेत नाही आणि घेऊनही त्याला जर आपण देखील त्याचं बोलणे मनाला लावून दुःखाची वेदना निर्माण केली तर आपण त्यांचं भावनिक संक्रमणाचे सेवन केले असा त्याचा अर्थ होतो. परंतु आता या क्षणी आपल्याला हे आठवले पाहिजेत की ही ज्यांची निर्मिती आहे ही त्यांची संयम आहे. आपलं थोडं वेगळं आहे. देवळाशी आपलं मन जोडून आपण शुद्ध राहणं ही माझी निर्मिती आहे, ही माझी निवड आहे. आपल्या परमेश्वरावर असं आपल्यावर समुद्र इतका प्रेम आहे, आपल्यावर सर्व शक्तिमान परमेश्वराची नजर आहे. ह्या विश्वासांवर आपण आपल्या कामात स्थिर राहतो. असे नाही की आपण प्रथम विचार करत तयार करतो मग आपण ते निराकरण करते. हे तर सुरुवातीला सुरू होतं, परंतु हळूहळू आपल्याला याची सवय होऊ लागते. असं नाही ना की आपण पहिले आजारी पडतो मग स्वतःला ठीक करण्याचा विचार करतो. हे तर सुरुवातीला होते, पण नंतरची लेवल काय असेल की ही जेवढी परमेश्वराची शक्ती आपण खेचून येऊन त्यामुळे आपण आजारी पडणार नाही, कारण आपल्या मनाने बरोबर बोलण्यास सुरुवात केलेली आहे. स्वतः बरोबर बोला न मानलेले शिकून घेतले आहे. स्वतःला काय आणि कसं बोलायचं हे आपण शिकून घेतला आहे. तर स्वतःला आपण काय सांगत राहायला पाहिजे, मी शक्तिशाली आत्मा आहे. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये परमेश्वराला सांगा की शक्तिशाली आत्मा आहे. ते लोक यावेळी नाराज आहेत, दुःखी आहेत किंवा त्यांच्या समोर कोण आहे. श्री स्वामी समर्थ.